बघा, जया, सीमा, निखिल आणि निलेश यांनी व्यवसायासाठी अनुक्रमे तीनास चारास सातास सहा या प्रमाणात तीन लाख साठ हजार रुपयाची भागीदारी केली. तर जयाचे भांडवल किती रुपये होते? त्यांना या व्यवहारात बारा टक्के नफा झाला. तर निखिलच्या वाट्याला एकूण किती रुपये येतील असे दोन प्रश्न आपल्याला या गणितात विचारलेले आहेत. लक्ष द्या, त्यांची नावं इथे लिहा. जया, सीमा, बघा निखिल आणि निलेश, निखिल आणि निलेश हे चार जण आहेत. ओके, आणि त्यांनी एक व्यवसाय मित्रांनो सुरू केला आणि त्यांच्या भांडवलाचं जे प्रमाण आहे तीनास चारास सातास सहा आहे. तीनास चारास सातास सहा हे त्यांच्या भांडवलाचं प्रमाण आहे. एकूण तीन लाख साठ हजार रुपयाची भागीदारी केली, म्हणजे भागीदारीमध्ये व्यवसाय सुरू केला. मुख्य प्रश्न असा, जयाचं भांडवल किती रुपये आणि दुसरा निखिलच्या वाट्याला एकूण किती रुपये मिळतील, कशातले? या झालेल्या बारा टक्के नफ्यातले. ओके, प्रथमतः बारीक लक्ष द्या. प्रत्येकाचं भांडवल किती रुपये काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. हे सर्व गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात मांडा. तीन एक्स अधिक चार एक्स अधिक सात एक्स अधिक सहा एक्स आणि समोर ही त्यांची भांडवलाची एकूण रक्कम, जसं की तीन लाख साठ हजार. ओके, ही त्यांची एकूण रक्कम. आता बघा, ही बेरीज करा. चार आणि तीन सात आणि सात चौदा आणि सहा वीस एक्स, वीस एक्स बराबर तीन लाख हे साठ हजार रुपये. एक्सला एकटं करा, तीन लाख साठ हजार कडे जाताना हे वीस आता भागीला शून्याला शून्य गेला आणि हा भाग अठरा, त्यावर हे तीन शून्य, अठरा हजार हे एक्सचं मूल्य आलं. आल्या एक्सचं मूल्य लेकरांनो ह्या गुणोत्तरामध्ये मांडा, म्हणजे प्रत्येकाचा भांडवलातील वाटा आपल्याला कळेल. तीन गुणीला अठरा हजार. लक्ष द्या, हा गुणाकार अठरा त्रि चोपन्न आणि त्यावर तीन शून्य, चोपन्न हजार रुपये हे जयाचं भांडवल आहे. प्रश्नाचं उत्तर मिळालं, पण तरीसुद्धा लक्ष द्या, एखाद्या वेळेस आपल्याला सीमा, निखिल किंवा निलेशचा भांडवलातील वाटा विचारला असता चार गुणीला आल्या एकची किंमत अर्थात अठरा हजार. ओके, हा गुणाकार अठरा चूक बहात्तर हजार हा वाटा आहे लेकरांनो भांडवलातील सीमाचा. पुढं निखिलचा भांडवलातील वाटा किती, तर सात गुणीला अठरा हजार. ओके, अठरा साती सव्वीस ऐंशी, एकशे सव्वीस, त्यावर हे तीन शून्य, एक लाख सव्वीस हजार हा भांडवलातील वाटा निखिलचा आणि निलेशचा भांडवलातील वाटा सहा गुणीला अठरा हजार हा गुणाकार करा. अठरा सक अष्टोदर्श, त्यावर तीन शून्य. ओके, म्हणजे एक लाख आठ हजार निलेशचा भांडवलातील वाटा. आता ही त्यांची वाट्याची एकूण रक्कम लेकरांनो, ओके, तीन लाख साठ हजार आहे का? एकदा टॅली करू आपण. चोपन्न हजार, बहात्तर हजार, त्याच्यानंतर एक लाख सव्वीस हजार, एक लाख सव्वीस हजार, एक लाख आठ हजार. ओके, एक लाख आणि आठ हजार ही टोटल रक्कम तीन लाख साठ हजार असावी. शून्य शून्य हे चार, आपलं सॉरी शून्य, आणि हे चार आणि दोन सहा सहा बारा आणि आठ वीस, दोन चार सात अकरा आणि पाच सोळा, एक दोन आणि एक तीन, तीन लाख साठ हजार आहे. ही लेकरांनो त्यांच्या भांडवलातील प्रत्येकाची रक्कम. आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं, जयाचे भांडवल किती रुपये होते, इथं लिहितो वाटल्यास. जयाचे, लक्ष द्या, जयाचे भांडवल किती होते? जयाचे भांडवल चोपन्न हजार.
रुपये होते. ओके, पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं. आता निखिलच्या वाट्याला एकूण किती रुपये येतील? कशातले? नफ्यातले. नफा किती झाला हो? बारा टक्के. एकूण भांडवलावर म्हणजेच अर्थात तीन लाख साठ हजार या रकमेवर बारा टक्के नफा झाला. अशा पद्धतीची मांडणी. हे बारा टक्के कसे मांडायचे तर असे बारा छेदस्थानी शंभर अशा पद्धतीने हे मांडायचे. लक्षात, दोन शून्याला हे दोन शून्य गायब सर, हे तीन हजार सहाशे गुणिला हे बारा, हा गुणाकार करा, बार शून्य शून्य बार शून्य शून्य बार सकम बहात्तर, हातचे सात आणि बार त्रि छत्तीस आणि सात त्रेचाळीस. ओके, हा काय आहे? नफा. हा लेकरांनो काय आहे? नफा. एकूण बारा टक्के नफा. हा बारा टक्के काय आहे? नफा आहे. निखिलच्या वाट्याला एकूण किती रुपये मिळतील या नफ्यातले? मग ही जी काही त्यांची गुणोत्तर आहेत तीनास चारास सातास सहा, सगळ्या गुणोत्तराची बेरीज करा. जसं की सातन सहा तेरा आणि चार सतरा आणि तीन वीस. एकूण बेरीज छेदस्थानी मांडा. ओके, नफ्यातील निखिलचा वाटा किती? निखिलचं जे गुणोत्तर आहे मित्रांनो हे सात, इथं अनुक्रमे सात. निखिलचं गुणोत्तर अंशस्थानी मांडा आणि याला गुणिला हा एकूण नफा. नफ्यातील वाटा शोधण्याची ही सोपी वाट. ओके, आता ह्या शून्याला हा शून्य गायब आणि इथं भाग द्या, बे दोन्ही चार. ओके, आता बघा, आणि दोन गुणिला सोळा बत्तीस, त्यावर हे शून्य, दोन हजार एकशे साठ आणि या सातचा गुणाकार करा. सात गुणिला दोन हजार एकशे साठ म्हणजे सात शून्य शून्य सात सकम बेचाळीस, हातचे आले चार, सात एक सात आणि चार अकरा, चला एक, सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा हजार एकशे वीस. हा नफ्यातील निखिलचा वाटा, नफ्यातील निखिलचा वाटा. ओके, दोन्ही प्रश्नाची उत्तर मिळाले. ओके.